सुमनसवंदित सुंदरी माधवी चंद्रसभोदिनी हेममये मुनिगणवंदित मोक्षप्रदायनि मंजुळभाषिनि वेदनुते पंकजवासिनि देवसपूजित सद्गुणवर्षिणि शांतियुते जय जय हे मधुसूदन कामिनी आदिलक्ष्मी सदा पालय माम. मार्गशीर्षचा गुरुवार महालक्ष्मीचा तर शुक्रवार वैभवलक्ष्मीला समर्पित आहे. तर या दोन्ही देवतांची कृपादृष्टी आपल्यावरती राहावी म्हणून आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. अन्न, वस्त्र, निवारा या मनुष्याच्या प्राथमिक गरजा असल्या तरी या गरजा भागवतात त्या पैशामुळेच. म्हणूनच प्रत्येक व्यक्ती पैसे कमवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेत असतो. या प्रयत्नांना लक्ष्मी मातेच्या आशीर्वादाची जोड मिळाली तर घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. म्हणूनच आपण या प्रयत्नांना उपासनेची जोड द्यावी असे शास्त्र सांगते. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवी देवतांचे वेगवेगळे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. शुक्रवार हा महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी महालक्ष्मीची पूजा केली जाते. महालक्ष्मीला संपत्ती आणि समृद्धीची देवी मानले जाते. ज्या घरात महालक्ष्मीची पूजा केली जाते तिथे सुख समृद्धी पाणी भरते असं म्हटलं जातं. तर शुक्रवारी महालक्ष्मीची विधिवत पद्धतीने पूजा केल्याने व्यक्ती आर्थिकदृष्ट्या संपन्न होतो असेही म्हणतात. घरात कधी धनधान्याची कमतरता भासत नाही. महालक्ष्मी ही चंचल स्वभावाची आहे. तुम्हाला कदाचित माहिती नसावे की महालक्ष्मीची अनेक रूपे आहेत. त्यापैकी महत्त्वाचे 8 रूपे आहेत जे अष्टलक्ष्मी म्हणून ओळखले जातात. तर या विषयाचीच माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टलक्ष्मीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्याबरोबर गुरुपुष्यामृत योग होत आहेत या दिवशी आणि गुरुवारही होता. तर या दिवशी मी असा अष्टलक्ष्मी दिवा खरेदी करून आणलेला आहे. तुम्हाला आधीच मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गुरुपुष्यामृत योगा दिवशी आपण अशा महत्त्वाच्या गोष्टी खरेदी करू शकतो. तर इथे पहा, माझ्या हातामध्ये अष्टलक्ष्मी दिवा आहे. तर यामध्ये अष्टलक्ष्मी असतात. मध्ये तुम्हाला दिसत असेल, मध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर असा छान असा दिवा मी बाजारातून घेऊन आलेले आहे. पूजेचं साहित्य जिथं मिळतं तिथे तुम्हाला अवश्य हा दिवा मिळून जाईल. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग, यामुळे या दिवशी मी या अष्टलक्ष्मी दिव्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये मी केलेली आहे. स्थापना मी कशी केली आणि तुमच्याकडे जर अष्टलक्ष्मी दिवा नसेल तरी तुम्ही अष्टलक्ष्मीची पूजा ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की करावी किंवा कोणत्याही शुक्रवारी तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा किंवा अष्टलक्ष्मी जे आपण दुसरेही दिवे लावू शकतो त्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये करून देते. साहित्यामध्ये आपल्याला फुले लागणार आहेत. गुलाबाची फुलं घेतलेली आहेत, विड्याची पानं घेतलेली आहेत, हळद कुंकू घ्यायचं आहे आपल्याला.
त्याचबरोबर मातीची मी असे 8 दिवे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर अष्टलक्ष्मी दिवा नसेल तर तुम्ही असे मातीचे 8 दिवे घ्यायचे आहेत आणि मार्गशीर्षमधील शुक्रवारी किंवा कोणत्याही शुक्रवारी अशी अष्टलक्ष्मीची पूजा करायची आहे. एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये देवपूजेसाठी जर गंगाजल असेल तर ते गंगाजलही घ्यायचं आहे. अक्षदा घ्यायच्या आहेत. एक एक रुपयाची अशी 8 नाणी घ्यायची आहेत. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. तर इथे मी एक तांब्याचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फुलं अशी पसरून घ्यायची आहेत. तर व्हिडिओ दाखवत दाखवत मी तुम्हाला अष्टलक्ष्मीची माहितीही देणार आहे. तर सर्वप्रथम पहिली येते ती महालक्ष्मी. अष्टलक्ष्मीचा पहिला अवतार म्हणजे आदिलक्ष्मी किंवा महालक्ष्मी. भृंगु ऋषीच्या कन्येच्या रूपात ही देवी प्रकट झाली. श्रीमद्देवी भागवत पुराणानुसार महालक्ष्मीचे त्रिमूर्ती प्रकट केली आणि तिच्यापासूनच महाकाली आणि महासरस्वतीचा उदय झाला. आदिलक्ष्मी ही सजीवांना जीवन देणारी आहे, त्यातूनच जीवनाची उत्पत्ती झाली. तर इथे तुम्ही पाहत असाल मी तांब्या ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हळद कुंकू, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, एक फूल आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं गंगाजल ही आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण माता लक्ष्मी ही पाण्यात राहत असते. माता लक्ष्मीचं स्थान हे पाण्यामध्ये आहे, तर पाण्यावरतीच आपल्याला अष्टलक्ष्मी दिव्याची स्थापना करायची आहे. तर अशी एक छोटीशी मी प्लेट घेतलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला अष्टलक्ष्मी दिवा ठेवायचा आहे. तर दुसरे 2 मी जे लक्ष्मी दिवे घेतले होते त्याचीही स्थापना मी अक्षदांवरती करणार आहे. तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या अडचणीत असाल तर आयुष्य सुखी आणि समृद्ध होण्यासाठी तुम्ही देवी लक्ष्मीच्या या 8 स्वरूपांची पूजा अवश्य करायला हवी. अष्टलक्ष्मीची पूजा केल्याने तुम्हाला केवळ संपत्तीच नाही तर कीर्ती, आयु, वाहन, पुत्र, घर इत्यादींची प्राप्ती होते. अष्टलक्ष्मींची साधना केल्याने तुम्हाला 8 प्रकारचे ऐश्वर मिळू लागते. देवी लक्ष्मीच्या 8 रूपांची भक्तीने पूजा केल्याने तुम्हाला तेज, सामर्थ्य, धैर्य, सौंदर्य आणि अनेक प्रकारचे आनंद मिळतात. देवीचे दुसरे रूप म्हणजे धनलक्ष्मी. धनलक्ष्मी सर्वांना माहिती आहेच. धनाच्या इच्छेपोटी आणि अभावामुळे माणूस अधर्म करतो, हिंसा, चोरी, फसवणूक यासारखी चुकीची कामे करतो, परंतु डोळे उघडून पाहत नाहीत की आपल्याजवळ काय आहे. जोर जबरदस्तीने धनलक्ष्मी येत नाही, आली तरी सुख आनंद देत नाही, तर निव्वळ दुःखच देते. काही व्यक्ती धन म्हणजेच लक्ष्मी मानतात आणि तिला प्राप्त करणे हेच लक्ष्य बनवतात. मरेपर्यंत पैसा गोळा करतात, बँकेत ठेवतात आणि मरून जातात. ज्यांनी धन हेच लक्ष्य बनवले आहे ते दुःखीच होतात. काही व्यक्ती धनाला दोष देतात, पैसे नाहीत तेच ठीक आहे, पैसा चांगला नाही, पैशामुळे हे घडते ते घडते, हा सर्व गैरसमज आहे. धनाचा सन्मान करा, सदुपयोग करा, मग धनलक्ष्मी स्थिर होईल. लक्ष्मीची पूजा करा. लक्ष्मी चंचल असते, म्हणजे ती सतत चालत राहते. चालत राहिली तरच तिचे मूल्य आहे ना, बंद राहिली तर तिचे काहीही मूल्य राहणार नाही. म्हणूनच धनाचा सन्मान आणि सदुपयोग नक्कीच करा.
आता या पाण्याच्या कलशावरती आपल्याला जी प्लेट ठेवलेली आहे त्याच्यामध्ये अक्षदा टाकायच्या आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि अष्टलक्ष्मी दीपकाची स्थापना आपण त्याच्यावरती करणार आहोत. तर इथे ज्या अष्टलक्ष्मी आहेत आणि गणपती बाप्पा आहेत त्यांना आपण हळदी कुंकू लावून थोडासा दिवा मी सजवून घेणार आहे, जेणेकरून छान दिसेल. त्यानंतर येते ती तिसरी देवी, ती म्हणजे विद्यालक्ष्मी. देवी लक्ष्मी आणि सरस्वतीचे चित्र पाहिले की लक्षात येईल की लक्ष्मी पाण्याच्या वर कमळामध्ये स्थित असते, पाणी अस्थिर असते म्हणून लक्ष्मी देखील पाण्याप्रमाणे चंचल आहे. मात्र विद्यालक्ष्मी सरस्वती पाषाणावरती स्थिर आहे. विद्या ज्ञान येते तेव्हा जीवनात स्थिरता येते. आपल्या हातून विद्येचा देखील दुरुपयोग होऊ शकतो. शिकणे हा एकमेव उद्देश असेल तर ती विद्या लक्ष्मी होऊ शकत नाही. शिकणे आणि शिकल्यावर त्या शिक्षणाचा वापर कराल तेव्हा विद्या लक्ष्मी होईल. विद्यालक्ष्मी ही शिक्षण, ज्ञान आणि विवेकाची देवी मानले जाते. ती बुद्धी आणि ज्ञानाला बळ देते. त्यानंतरची लक्ष्मी म्हणजे धान्यलक्ष्मी. लक्ष्मीचे हे रूप निसर्गाच्या चमत्काराचे प्रतीक आहे. ती समानतेचे शिकवण देते, कारण निसर्ग सर्वांसाठी समान आहे. अन्नाशिवाय कोणीही जगू शकत नाही. धान्य लक्ष्मीला 8 हात आहेत, त्यात कृषी उत्पादनेही असतात. ही अन्नपूर्णेचे रूप आहे. धान्यलक्ष्मी ही धान्य व पोषणाची देवी आहे. तिच्या कृपेने घरात धान्य टिकून राहते. धान्याचा वापर आणि सन्मान करणे म्हणजेच धान्यलक्ष्मी. जगात सर्वत्र सर्वांना भोजन गरजेचे आहे. भोजन खराब करू नका, वाया घालवू नका. बहुतेक वेळा जेवढे भोजन बनते तेवढेच वाया जात असते, फेकून दिले जाते, इतरांना देत पण नाहीत. असे कदापि करू नका. भोजनाचा सन्मान करणे ही धान्यलक्ष्मी होय. त्यानंतर येते ती धैर्यलक्ष्मी. या देवीला वीरलक्ष्मी असेही म्हणतात. भौतिक आणि आध्यात्मिक गरजांच्या पूर्ततेसाठी अडथळेही दूर करते. ती अकाली मृत्यूपासून वाचवतात. तिला महिषासुराचा वध करणाऱ्या आई कात्यायनीचे रूपही मानले जाते. तर धैर्यलक्ष्मी युद्धामध्ये विजय मिळवून देते. ती वीरांचे रक्षण करते. नंतर येते ती संतानलक्ष्मी. या रूपातील देवीची स्कंदमातेच्या रूपात ही पूजा केली जाते. काही स्वरूपात तिला 4 हात तर काही मध्ये 8 हात दाखवलेले आहेत. त्यापैकी एक अभय व एक वरद मुद्रेत राहतो. ती गुणवान व निरोगी अपत्याचा आशीर्वाद देते. संतान लक्ष्मी हे मुलांबद्दलच्या स्नेहाचे प्रतीक आहे. ती वडिलांना कर्तव्य व आईला सुख प्रदान करते. ज्या मुलांमुळे सुख, समृद्धी, शांती मिळेल ती संतान लक्ष्मी होय. आणि नंतर येते ती विजयलक्ष्मी. काही व्यक्तींकडे सर्व साधन सुविधा असतात, तरी देखील ते जे काही करतील त्यांना यश मिळत नाही. जे काम हातात घेतील ते काम बिघडते म्हणून समजा. काम होणारच नाही म्हणजे विजयलक्ष्मीची कमी आहे.
विजयलक्ष्मी प्रत्येक संकटात विजय मिळवून देते, हिंमत देते. तर इथे पहा, अक्षदांवरती मी दीप ठेवलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही तेल किंवा गाईचं तूप घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दोन कापसांची वात एक करून आपल्याला अशी वात बनवायची आहे आणि तीच आपल्याला याच्यामध्ये वापरायची आहे. त्यानंतरची देवी म्हणजे गजलक्ष्मी. ही जमिनीच्या सुपीकतेची देवी आहे. या स्वरूपात हत्ती तिच्यावर दोन्ही बाजूंनी पाण्याचा वर्षाव करतात. कमळावर विराजमान गजलक्ष्मीला 4 हात आहेत. त्यात 3 कमळ फुलं, अमृत कलश, बेल व शंख धारण केला आहे. ही पशुधन देणारी देवी आहे. गजलक्ष्मी पशुधनातून समृद्धी देते. ती प्राण्यांपासून मिळणाऱ्या समृद्धीचे प्रतीक आहे. इथे पहा, मी अष्टलक्ष्मी दीप लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला अशी विड्याची 8 पानं घ्यायची आहेत. त्याच्यावरती जे आपण मातीचे अष्टदीपक घेतले होते ते आपण लावणार आहोत. तर त्याआधी आपण विड्याच्या पानांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोड्या थोड्याशा आपण अक्षदा टाकणार आहोत आणि त्या अक्षदांवरती आपल्याला हे 8 दिवे ठेवायचे आहेत. तर प्रत्येक व्यक्तीकडे हे 8 ही धन कमी अधिक प्रमाणात असतात. आपण त्यांचा किती सन्मान करतो, वापर करतो ते आपल्यावरती अवलंबून आहे. अष्टलक्ष्मी दीप स्थापन झाल्यानंतर तुम्ही श्रीसूक्त वाचू शकता. घरामध्ये श्रीसूक्ताचं पठण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही नक्की करायला हवं. जर तुमच्याकडे हे पठण करण्यासाठी श्रीसूक्ताचे आपल्याकडं पुस्तक नसेल किंवा पोथी नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. माता लक्ष्मी ही ज्या घरामध्ये विष्णूजींची पूजा होते त्या घरामध्येच ती स्थिर राहते. भगवान विष्णूंचं रूप म्हणजे श्रीकृष्णाचं रूप, तर श्रीकृष्णाचे आपण पूजन आपल्या देवघरामध्ये करत असतो. तर या पूजेमध्ये तुम्ही माता लक्ष्मीबरोबर भगवान विष्णूंचाही फोटो ठेवू शकता. मी गुरुपुष्यामृत योगावरती हा अष्टलक्ष्मी दीप खरेदी करून आणला होता, त्या कारणाने मी इथं त्याची स्थापना करत आहे. तुम्ही कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्यातील असा अष्टलक्ष्मीचे जे दिवे 8 मी लावलेले आहेत तसे लावूनसुद्धा तुम्ही पूजा नक्कीच करू शकता. या दिवशी श्रीसूक्ताचं पठण नक्कीच करावं, त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी शुक्रवारी संध्याकाळी त्यांची पूजा करायची आहे. पूजेत कमळाचे फूल, कवडी अर्पण करायचे आहे. आपण जर मंदिरात गेलो तर या वस्तू नक्कीच अर्पण करा. असे केल्याने सर्व आर्थिक समस्या दूर होतात आणि तुमच्या चिंताही यामुळे मिटतात. या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी साखर मिठाई किंवा खीरसुद्धा या दिवशी तुम्ही नक्कीच अर्पण करा. शुक्रवारी देवीच्या पूजेत तिला साखर खीर असेल तर देवी प्रसन्न होते.
तर आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे, त्याची नियमित पूजा देखील करायची आहे. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना नक्की करावी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी त्यामुळे सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती नक्कीच राहील. या दिवशी 108 वेळा आपल्याला लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः. तर हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी हा बीज मंत्र नक्कीच देईल. पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला या पूजा उचलायची आहे. तर सर्वप्रथम या दिव्यांचं काय करावं, तर हे दिवे तुम्ही दुसऱ्या पूजेमध्येही वापरू शकता. अष्टलक्ष्मी दीपक आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. हे जे पाणी आहे ते घरामध्ये थोडं थोडंसं शिंपडून आपल्या घरामधील कुंड्यांमध्ये ओतायचं आहे. फुलं, काऊची पानं आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. त्याचबरोबर हे जे तांदूळ वापरलेले आहेत ते तुम्ही घरामध्ये वापरू शकता. फळं असतील ती आपण स्वतः खायची आहेत. जो खिरीचा प्रसाद आपण देवीला दाखवणार आहोत तोही आपण ग्रहण करायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.